सतरा वर्ष देशसेवा केली, आता भावी देशसेवक घडवणार विठ्ठल संवडकर. सेवानिवृत्त सैनिकांचे टेंभुर्णीकरांकडून जल्लोषात स्वागत. रॅली, देशभक्तीपर घोषणा, फटाक्यांच्या आतिषबाजीने गावात दिवाळी साजरी. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील सतरा वर्ष भारतीय सैन्य दलात सेवा बजावल्यानंतर सेवानिवृत्त झालेले विठ्ठल संवडकर यांचे टेंभुर्णीकरांनी जल्लोषात स्वागत करून सेवापूर्ती सत्कार केलाय. फुलांनी सजवलेल्या जीपमध्ये विठ्ठल संवडकर व त्यांच्या कुटुंबियांची रॅली गावात फिरत असताना भारत मातेचा जयघोष आणि फटाक्यांच्या आतिषबाजीने टेंभुर्णी गाव देशभक्तीच्या सागरात बुडाला. यावेळी सेवी सेवापूर्ती यावेळी आमदार राजू नवघरे यांनी राजकारण राजकारणात लोकप्रतिनिधींचे सत्कार होत असतात, परंतु देशसेवा बजावून आलेल्या सैनिकांचा सन्मान करणे ही अभिमानाची बाब असल्याचं सांगून गावकऱ्यांची त्यांनी प्रशंसा केली आहे. सत्काराला उत्तर देताना विठ्ठल संवडकर यांनी सतरा वर्ष देशसेवा करून सेवानिवृत्त झालो. गावकरी व मित्रमंडळींनी एवढ्या जल्लोषात स्वागत केल्याने मी गहिवरून गेलो. भारतीय सैन्य दलात लागलो होतो तेव्हा एवढा आनंद झाला नव्हता, त्यापेक्षा जास्त आनंद गावकऱ्यांच्या स्वागताने झालाय. आगामी काळात माझा सैन्य दलातील अनुभव तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि भावी देशसेवक घडवण्यासाठी मी पूर्ण वेळ देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. कार्यक्रमासाठी रामभाऊ संवडकर, देवीदास संवडकर, नामदेवराव संवडकर, दत्तराव संवडकर, संभाजी संवडकर, रंगनाथ संवडकर, आबासाहेब संवडकर, गजानन संवडकर यांसह सम-, समस्त टेंभुर्णीकरांनी परिश्रम घेतले. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.